खर्जुल्या कुत्र्याला तानू तानू हाणण्यात येईल. ह्याला अटक जर करा लवकरात लवकर नाही केली, येणाऱ्या काळामध्ये या खर्जुल्या कुत्र्याला घरात घुसून हाणण्याची ताकद अखिल भारतीय छावा संघटना अण्णासाहेब जावळे पाटील छाव्या मात आहे. आणि ह्या हरामखोराला झुडपिल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप असणार नाही. माफी मागून जमत नाही, नाक असं फाडकवला, तोंड फोडल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप असणार नाही.
आमच्या अण्णासाहेब जावळे पाटलांना जाता जाता सांगितलंय, येणाऱ्याला सोबत घेऊन चला, न येणाऱ्याला तिथं सोडून चला. बरं, शेतकरी गोरगरिबाच्या ज्यांना वाट्याला आलं तिथं उभं आडवं चिरून चला, तर या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबाचा इतिहास घडू शकतो. काल आपल्या घाडगे पाटलावर भ्याड हल्ला झाला. ह्या हल्ल्याच्या निषेधात तुम्हाला सांगू शकतो, तिथं सभागृहामध्ये कोकाटे साहेब तुम्ही शेतकऱ्याचे गोरगरिबाचे प्रश्न न मांडता तिथं रमीवर जमी करत बसला आहेत, त्याचं लक्ष न देता तुम्ही इकडे जर आमच्या छावाच्या कार्यकर्त्यावर तुम्ही हल्ले करत आहेत, तुमचा एक साधा माणूस इतक्या सखल शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना त्याच्यावर सखल प्रश्न शेतकऱ्याच्या विरोधात तुमचा एक माणूस आवाज उठवत आहे, तर आता शेतकरी शांत बसणार नाही. हातामध्ये दांडका आणि रोमदा घेऊन छावाची वेळ आला तर दांडका घेऊन त्याला सडे तर उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. आपण आहोत ते लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी. हे पाठीमागं सरकतो, हे पत्ते बघताय तुम्ही, हे पत्ते खाली दाखव, हे पत्ते पडलेत, त्या बाजूलाही पत्ते पडलेत. आता हे पत्ते पडण्याचं कारण काय, तर काल लातूरमध्ये राडा झाला होता, तो म्हणजे कुणामध्ये, तर जे छावाचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते आणि त्याचबरोबर अजितदादा गटाचे जे सूरज चव्हाण आहेत त्यांच्या संदर्भामध्ये तुम्ही कुठून आलात आणि कशासाठी आलात?
लातूरमधूनच आहे आम्ही. विजू दादासाठी आलोय आणि हे काल झालेलं प्रकरण अत्यंत चुकीचं होतं. लातूरची संस्कृती मोडण्याचं काम या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलं, हे अत्यंत चुकीचं आहे. कृषी मंत्र्यांनी राजीनामा आणि प्रदेशाध्यक्षाचा राजीनामा सरकारने घ्यावा आणि त्यांच्यावरती कारवाई करावी. एवढं
मला सांगा, जे कृषी मंत्री आहेत त्याने विधानसभेमध्ये बसून रम्मीचा गेम खेळताना एक व्हिडिओ व्हायरल झाला, ते संविधानिक होतं का? मग का निवेदन देणं संविधानिक होतं?
ते सगळं अत्यंत चुकीचं होतं. यांनी निवेदन दिलं की बाबा तुमचा कृषी मंत्री राज्याला असा मिळाला, शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घ्यायच्या तर कृषी मंत्री असला मिळाला.
कारण
आणि ह्यांनी निवेदन देताना एवढंच दाखवलं की टेबलवरती तुमच्या कृषी मंत्र्याला पत्ते द्या आणि घरी बसू द्या, घरी बसून खेळू द्या. एवढं बोलल्यानंतर अर्ध्या तासानं तिथून गेल्यानंतर कार्यकर्त्याचा युगोहाट झाला आणि कार्यकर्त्यांनी विजूदादासारख्या माणसांना मारहाण केले. शेतकऱ्यांच्या चळवळीसाठी विजूदादाचा लय मोठा लढा आहे, हे अत्यंत चुकीचं आहे.
कुठेतरी सत्तेची गैरवापर होतो, कुठेतरी का सत्तेचा गैरवापर होतो का?
पूर्ण सत्तेचा गैरवापर आहे आणि त्यांनी माझ्या माहितीनं त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला शरद पवार अजितदादाच्या कार्यकर्त्याला त्यांनी त्यांना लातूरच्या कार्यकर्त्याला त्यांना सांगावं, जर आम्ही उतरल्याच्या नंतर त्यांनी घरामध्ये घुसून सुद्धा आम्ही मारू शकता, फक्त एकट्या दादाला मारलेला आहे, आम्हाला ती सहन होणार नाही. त्यांना तातडीनं अटक व्हायलाच पाहिजे. नसेल त्यांनी रस्त्यानं जिथं बी हिंडतेल त्यांचं आम्ही मारल्याशिवाय सोडणार नाही.
होय, कालची जी अमानुष मारहाण झाली होती, त्यामध्ये असं लक्षात येतं आणि परत एकदा माफी मागायची. सूरज चव्हाण माफी मागतायत.
कधी मागितले?
सकाळी दिलगिरी व्यक्त केली त्यांनी.
दिलगिरी व्यक्त
माफी मागले तर त्याला डुकणावर रट्टे दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत.
छावा पद्धतीने
छावा स्टाईलनं त्याला रट्टे दिल्याशिवाय.
तर तू कुठून आला बाहेर?
आम्ही आलो बीड जिल्ह्यातून, घाटनांदूर तालुका, अंबाजोगाई तालुका घाटनांदूर.
बीड जिल्ह्यातून घाटनांदूर तालुक्यातून. कालची घटना पाहिली, काय होतं एकंदरीत?
शेतकऱ्याचं काही राहिलेलं नाही. Vijay Ghadge patil शेतकरी नेते, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष, हे गेले असताना, निवेदन द्यायला गेले असताना त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आला. कोल्या कुत्र्याने एकट्या वाघाला बघून मारण्यात आलं. येणाऱ्या काळामध्ये ह्या खर्जुल्या कुत्र्याला ताणू ताणू हाणण्यात येईल. ह्याला अटक जर करा लवकरात लवकर नाही केली, येणाऱ्या काळामध्ये या खर्जुल्या कुत्र्याला घरात घुसून हाणण्याची ताकद अखिल भारतीय छावा संघटना अण्णासाहेब जावळे पाटील छाव्या मात आहे. आणि ह्या हरामखोराला झुडपिल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप असणार नाही. माफी मागून जमत नाही, नाक असं फाडकवला, तोंड फोडल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप असणार नाही.
ही कुठली पद्धत आहे मारून परत दिलगिरी व्यक्त करायची?
दिलगिरीची काय दिलगिरी? ही दिलगिरी का तुम्ही मारून दिलगिरी व्यक्त करू शकता का? मारून दिलगिरी व्यक्त करू शकत नव्हत. जशाला त्याचं उत्तर भेटेल. तुम्हाला अटक झाली पाहिजे. याला ह्याची हकलपट्टी करा, कृषी मंत्र्याची हकलपट्टी करा. नाही झाली तर हरामखोराला तशा त्याचं उत्तर अखिल भारतीय छावा संघटना देईल.
कृषी मंत्र्याने रम्मी खेळणं योग्य होतं का?
कशाला शेतकरीकडे उपाशी मारायला पाऊस नाही, इकडे अनुदान नाही, विमा नाही. हा PM किसानचे गेले कुठं, नमोचे गेले कुठे? शेतकऱ्यासाठी झटणारे Vijay Ghadge patil Bachchu Kadu साहेबाला पाठिंबा दिला. दिवरात्र झटणारे कार्यकर्ते आम्ही. ह्या हरामखोर लोकांनी काही काही देणं घेणं राहिलेलं नाही राजकारणातील. त्याच्या पायी सत्याचा माज झालेला आहे. या सत्याचा माज अण्णासाहेब छावे उतरल्याशिवाय राहणार नाहीत.
नक्कीच पूर्ण हे लोक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आणि इकडं असो त्या साईडला काय सांगाल, कालचं जी मारहाण झाली होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उतरत आहेत.
आता काय बोलावं तुम्हाला, आता ह्या पद्धतीने तुम्ही जे कृत्य केले, आता छावा संघटना ह्याच पद्धतीने त्यांना उत्तर देणार, आता एवढं सांगू शकतो मी, बाकी काय सांगू शकत नाही. जे जे कुठं ते बोडवा लपलेला आहे त्याला ताणूनच कार्यक्रम होणार 100%.
मारून दिलगिरी व्यक्त करणं किती पद्धत योग्य आहे?
ही छावा संघटनेची पद्धत आहे, तेव्हापासून आहे, हे पुढे चालू राहील, त्यांना माहीत नाही.
नाही नाही, ज्या सूरज चव्हाणनी मारहाण केली त्यांनी सकाळी दिलगिरी व्यक्त केली, हे किती योग्य होतं?
हा हा दिलगिरी एक करून जमते का? आम्ही मारता नंतर दिलगिरी एक करतो आम्ही बी, ही छावा संघटनेची पद्धत आहे. हा
बरं, कालचा एक मुद्दा लक्षात आला का? सुनील तटकरे त्या ठिकाणी होते सकाळी, त्यांना त्या प्रकरणानंतर थोड्या वेळानंतर काही माध्यमांनी विचारलं की तुम्हाला हा प्रकार माहीत आहे का, तर ते म्हणतात की मी स्वतः तिथं होतो का, मग हे प्री प्लॅनिंग होतं का?
आता ते प्लॅनिंग वगैरे काय माहीत नाही, तेवढं काय आम्ही बघत बसलेलो नाही, पण हे जे कृत्य झालेलं आहे प्लॅनिंगनं विषय झालेला आहे. कारण की इथं बसलेले लोक त्याने इथं काय म्हणजे पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी तिकडे बसले, तिकडे जाऊन हाणामारी करा त्यांनी सांगणार ना, दुसरं कोण सांगणार आहे? त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना, त्यांना प्रोत्साहन देणार आहे कोण? त्यांना प्रोत्साहन देणार आहे कोण? हेच ना येडझुवे.
अजितदादाला याचं किंमत मोजावी लागेल,
मोजायला 100% मोजायला लागेल, त्याचा काय विषय आहे, त्यांना मोजायला लागेल,
मोजावीच लागेल. ते काय सांगाल, कालची जो व्हिडिओ फार व्हायरल झाला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे पडसाद होते,
काल जे आमचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे संवेदनशील मार्गाने निवेदन देण्यासाठी तटकरे साहेबाकडे गेल्यानंतर त्यांनी निवेदन पण घेतलं आणि एक 10 मिनिटाच्या नंतर हा सूरज नावाचा जो कार्यकर्ता आहे, ह्या कार्यकर्त्याने मनामध्ये काहीतरी आपली एक बढती मिळेल किंवा एक गुडवेल आपल्याला पक्षातर्फे मिळेल की ह्या आशेनं हा नाव नसलेला सूरज चव्हाण, हा रंडीबाजी करणारा सूरज चव्हाण त्या ठिकाणी गेला आणि विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावरती हल्ला करून या भडव्यानं एक चुकीचं कृत्य केलेलं आहे. त्या कृत्याचा आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी आज लातूर बंदचं आवाहन केलेलं आहे. आणि
सूरज चव्हाणनी मारहाण केली, त्यानंतर सकाळी एक त्यांनी व्हिडिओ करून दिलगिरी व्यक्त केली. मारायचं आणि दिलगिरी व्यक्त करायचं किती बदल आहे?
कारण ज्यावेळेस तो ओघामध्ये तो कुणावरती हल्ला करायला याचा त्याला भान राहिलं नाही, परंतु ज्यावेळेस त्याला ॲक्च्युली कळालं की हा हल्ला एक छावावरती आहे, हा हल्ला एक शेतकरी पुत्रावरती आहे, त्यानंतर नक्कीच त्याच्या पायाखालची वाळू ही घसरली आणि त्यानं त्याच्या संरक्षणासाठी किंवा त्याच्या भीतीपोटी हा त्यानं जबाब दिलेला आहे किंवा ही ट्रीटमेंट त्याची आहे असं मला वाटतं.
कालची मारहाण बघितली आपण, अमानुष मारहाण होती, कुठल्या तर गुंड लोकांनी मारहाण केल्यासारखं वाटत.
आणि आमचे विजयकुमार घाडगे पाटील छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अजित गटाचे सूरज चव्हाण यांनी मारहाण केली, परंतु छावा संघटनेचे आजपर्यंतचा इतिहास आहे, छावा संघटना ही कुठल्याही व्यक्तीला सोडत नाही. येणाऱ्या काळामध्ये सूरज चव्हाण कुठेही असू द्या, त्याला घरात घुसून मारण्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही.
अजित पवारांना येणाऱ्या काळात त्याची किंमत मोजावी लागेल.
अजित पवार असू किंवा कुठला तीस मारखाना असू, त्याला आम्ही छावा संघटनेच्या वतीनं त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रभरातून आता सगळे पडसाद उठत आहेत आणि तुम्ही माझ्या पलीकडे बघताय हे सगळे लोक, हे इकडल्या साईडला बघा, हे सगळे पोलीसवाले वगैरे थांबलेत. आता ह्यांची एकच भूमिका आहे की ज्यांनी कुणी मारहाण केली त्या सूरज चव्हाणला एकतर त्या पक्षामधून काढा किंवा त्याच्यावरती कठोर कारवाई करा, अशी आता मागणी जोर धरायला लागली. अजून कुठून आला तू, कुठून आला, काय नाव आहे?
नरसिंह विनायक पाटील.
कुठून आला? गाव?
गाव तळेगाव.
तळेगाव कुठला जिल्हा? बीड जिल्हा का?
लातूर जिल्हा.
लातूर. हां, काय?
आमच्या अण्णासाहेब जावळे पाटलांना जाता जाता सांगितलंय, येणाऱ्याला सोबत घेऊन चला, न येणाऱ्याला तिथं सोडून चला. बर शेतकरी गोरगरिबाच्या ज्यांना वाट्याला आलं तिथं उभं आडवं चिरून चला, तर या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबाचा इतिहास घडू शकतो. काल आपल्या घाडगे पाटलावर भ्याड हल्ला झाला. ह्या हल्ल्याच्या निषेधात तुम्हाला सांगू शकतो, तिथं सभागृहामध्ये कोकाटे साहेब तुम्ही शेतकऱ्याचे गोरगरिबाचे प्रश्न न मांडता तिथं रमीवर जमी करत बसला आहेत, त्याचं लक्ष न देता तुम्ही इकडे जर आमच्या छावाच्या कार्यकर्त्यावर तुम्ही हल्ले करत आहेत, तुमचा एक साधा माणूस इतक्या सखल शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना त्याच्यावर सखल प्रश्न शेतकऱ्याच्या विरोधात तुमचा एक माणूस आवाज उठवत आहे, तर आता शेतकरी शांत बसणार नाही. हातामध्ये दांडका आणि रोमदा घेऊन छावाची वेळ आला तर दांडका घेऊन त्याला सडे तर उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. अजित दादा तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही असे बांडगुळं पाळू नका. तुम्ही पाळायचं असलं तर एकनिष्ठ कार्यकर्ते पाळा. मला तर वाटतंय तुमची ही राष्ट्रवादीची फळी नसून तुमची ही गुंडागिरीची फळी तयार केली आहे तुम्ही. याचा
कालचा व्हिडिओ पाहिला तुम्ही?
पाहिला आम्ही व्हिडिओ.
अमानुष मारहाण होती.
अमानुष मारहाण केली, एखाद्या एवढी मारहाण केली तरी त्या शासनाला जाग येत नाही. त्याने तात्काळ त्या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्या जे कोण बांडगुळ आहेत त्याला तात्काळ अटक केली त्याला कठोर कारवाई केली पाहिजे. जर त्याच्यावर कारवाई नाही केली तर लाखो छावे त्याला रस्त्याने हिंडू देणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये त्याला उभ्याने तुडील्याशिवाय राहणार नाहीत.
हो दादा, आमच्या दादाची एक बैठक.
आपण या लातूरमध्ये होतो, तरुण तरुण पोरं देखील बोलत आहेत, तरुणांच्या भावना आहेत त्या आपण एकंदरीत पाहतो. एकूणच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टीचा जो काल जो राडा झाला लातूरमध्ये, ह्याच्यामध्ये किंमत मोजावी लागणार.